वेणूताई चव्हाण कॉलेजमध्ये नवोदित विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ संपन्न. कराड Yuva Dhyeya. महाविद्यालयीन शिक्षणाच्या उंबरठ्यावर नुकतेच दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांनी पाऊल टाकले आणि सुरक्षित वातावरणातून मुक्त झालो अशी भावना अकरावीत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची असते. परंतु हे वय आयुष्य घडण्याचे असते. यासाठी नवनवीन संधींना आव्हान समजून बुद्धिवंत व कलावंतांनी विविध क्षेत्रात पाऊल टाकावे असे विचार वेणूताई चव्हाण कॉलेजच्या कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसमोर नवागतांचे स्वागत समारंभाप्रसंगी माननीय प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस आर सरोदे यांनी मांडले. प्रभारी प्राचार्य डॉक्टर सरोदे पुढे म्हणाल्या की कला व वाणिज्य शाखेत प्रचंड संधी उपलब्ध आहेत. यासाठी चार भिंतींबाहेरचे उपक्रमही तितकेच महत्वा महत्त्वाचे आहेत. पाककला, फॅशन डिझायनिंग, अभिनय, विविध स्पर्धा परीक्षा, कोर्सेस, कला, क्रीडा इत्यादी कलागुणांना वाव व व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी निर्भयपणे आवडीच्या क्षेत्रात सहभागी होऊन शिक्षकांचे मार्गदर्शन घेऊन स्वावलंबी व स्वयंभू बनावे. कुमारी वैष्णवी कृष्णा चव्हाण, कुमारी अनुष्का राजेंद्र कुमार गलंडे, कुमारी पूर्वा कृष्णत मोरे व ओम महादेव पानसकर या नवोदित विद्यार्थ्यांचा माननीय प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस आर सरोदे यांनी प्रातिनिधिक स्वरूपात गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक उपप्राचार्य श्री आर ए कांबळे यांनी केले. सर्व विषय शिक्षकांनी आपली ओळख सांगून विविध समित्या कामकाजांची माहिती करून दिली. पर्यवेक्षिका श्रीमती एस एस मधाळे यांनी आभार मानले. श्रीमती पी एस सादिगले यांनी सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमास विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्रशासकीय सेवक व शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.